Maharashtra सरकारच्या वतीनं दोन दिवसापूर्वी कॅबिनेट बैठकीत रत्नागिरीमध्ये दोन प्रकल्पांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एक डिफेन्स क्लस्टर आहे आणि डिफेन्स क्लस्टर हा वाटद, तालुका जिल्हा रत्नागिरी ह्या परिसरामध्ये होणार आहे. मला तिथल्या शेतकऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची आहे की जर कमिशन एजंट जागा खरेदी विक्रीचे त्या ठिकाणी येऊन व्यवहार करत असतील तर त्याच्यापासून आपण दक्षता घ्यावी. कुठच्याही शेतकऱ्यांना स्वतःची जागा विकू नये. जागेचे थेट पैसे जी कंपनी रिलायन्स आहे ती आपल्याकडे थेट पाठवणार आहे. कुठच्याही गैरसमजाला बळी पडू नये. शेतकऱ्यांच्या हिताचा आणि देशाच्या संरक्षणाचा प्रकल्प हा या परिसरामध्ये येतोय. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच हा प्रकल्प केला जाईल. शेतकऱ्यांचं कुठचंही नुकसान maharashtra शासन, उद्योग विभाग व्हायला देणार नाही.